बाजारामध्ये टोमॅटो खूप स्वस्त होते आणि शिवाय ना मस्त असे लालबुंद आणि फ्रेशसुद्धा होते. आणि मला काय झालं ना, दुसऱ्या दिवशी उठायलाच कंटाळा आला, कारण थंडी इतकी वाढली होती ना, थंडीमध्ये उठायला नकोच वाटतं. तसंही आहे ना चटपटीतसुद्धा खायचं होतं. चला म्हटलं 2 टोमॅटोचा वापर करून मस्त असा चटपटीत नाश्तासुद्धा होईल आणि मुलांना डब्यालासुद्धा होईल. तर इथं एवढे टोमॅटो आपल्याला काय वापरायचे नाहीत बरं का. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. सकाळचा नाश्ता असू द्या नाहीतर मग संध्याकाळचं जेवण असू द्या, कधीही करू शकता. इतका चटपटीत हा टोमॅटोचा नाश्ता होतो आणि ज्यांना कोणाला खायला द्याल ना त्यांना अजिबात कळणारच नाही की हा टोमॅटोचा नाश्ता आहे म्हणून. तर त्यासाठी ना इथं ही मिक्सरचं भांडं घेतलेले, मोठंच भांडं घेतलेले. यामध्ये फक्त 2 टोमॅटो घालायचेत आणि टोमॅटो आहेत ना असे रफली कट करून घ्यायचेत. आणि टोमॅटो आहे ना बघा स्वच्छ असे धुवून घ्या, कारण आपण बाजारातून आणत असतो आणि थंडीमध्ये धूळ माती खूपच वाढलेली असती. मग अशा वेळेस आहे ना बाजारातून कुठलीही वस्तू आणली ना तर धुवून घेतलेली बरी. तर हे टोमॅटो धुतल्यानंतर पुसूनसुद्धा घेतले होते आणि दोन्ही टोमॅटो आहेत ना असे रफली कट करून यामध्ये घालून घेते. आता यामध्ये ना आपल्याला काही बेसिक साहित्यसुद्धा घालायचे. आणि हो, तुम्ही या अगोदर कधी असा टोमॅटोचा नाश्ता केलाय का? नसेल केला ना तर एकदा या पद्धतीने करून बघा. तर इथं मी आहे ना 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडंसं आलं कट करून घेतलेलं आहे आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मुलांना थोडंसं तिखट आणि चटपटीत खायचं होतं म्हणून परत एक मिरची वाढवली. यामध्ये मूठभर कोथिंबीर घातली, पुदिना असेल ना पुदिना घातला तरीसुद्धा फ्लेवर खूप छान येतो. आता मिक्सरमध्ये घालून आहे ना पाणी न घालता मिक्सर ते टोमॅटोचं जे पाणी सुटते का नाही त्याच पाण्यामध्ये अगदी ओबडधोबड असं वाटून घ्यायचंय, अगदी बारीकसर असं वाटत बसायचं नाहीये. तर मला आहे ना थोडंसं कामसुद्धा लागलं म्हणून मिक्सरमधून फिरवून मी एका साईडला ठेवलं होतं. तोपर्यंत बघा ते अगदी घट्टसर झालं होतं. आता यामध्ये ना आपल्याला काही बेसिक पावडर मसाले घालायचे, जसं की सुरुवातीला मी मीठ घातलेले, थोडीशी हळद घातलेली आणि रंगाचं बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेले, याने रंग छान येतो. आता यामध्ये ना थोडं थोडं आपल्याला पीठ घालायचंय. तर तुम्ही आहे ना हा नाश्ता किती जणांना बनवत असाल त्यानुसार तुम्ही टोमॅटोची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. पण हा नाश्ता आहे ना मी 3 ते 4 जणांसाठी बनवणार होते आणि त्याच्यासाठी आहे ना 2 टोमॅटो अगदी पुरेसे झाले. आता इथं बघा चिंटूची जास्तच लुडबुड चालू होती, कारण त्याला हा नाश्ता थोडासा वेगळा वाटत होता. आणि इथं ना पाणी न घालता हे पीठ चांगलं मळून घ्यायचंय. टोमॅटोचा जेवढा गर निघाला ना तेवढ्याच गरामध्ये आपल्याला हे पीठ जितकं बसेल इतकंच घालायचंय. वरतून जर पाणी घातलं ना तर त्याची चव थोडीशी बिघडू शकते. आता बघा पीठ छान असं मळून घेतलेलं आहे आणि यामध्ये ना तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवते. टोमॅटोचे थोडे थोडे तुकडेसुद्धा दिसत असतील. असे तुकडे आहेत ना दाताखाली आले ना तर चव खूप भारी लागते. आता वरतून थोडंसं तेल लावून घेते आणि हे पीठ आहे ना एक 10 मिनिटासाठी आपल्याला मुरत ठेवायचं आहे. आणि पीठ बघा अगदी घट्टसर नाही मळलेलं आणि अगदीच सैलसुद्धा नाही मळलेलं, मीडियम कन्सिस्टन्सीचं हे पीठ मळून घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये ना पाण्याचा कुठेही वापर केलेला नाही आहे. पीठ बघा चांगलं फुगण्यासाठी आहे ना याच्यावर असं बोटाने ठोसे मारून घेते, त्याच्यामुळे ना पीठ छान भिजलं जातं. आता एक 10 मिनिटानंतर आहे ना पीठ बघा छान असं भिजलेलं आहे, छान मऊसूद झालेलं आहे. तर वरतून थोडंसं पीठ लावून घेते, म्हणजे पीठ आहे ना हाताला चिकटणार नाही. आणि याचेत ना तुम्ही तुम्हाला पाहिजे तसे गोळे मोठे छोटे करू शकता. तर याचे मी गोळे करून घेते, तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्ही हा व्हिडिओ फेसबुक पेजवरून जर बघत असाल ना तर तिथंसुद्धा मला फॉलो करायला विसरू नका आणि इंस्टाग्रामला जर बघत असाल तर एक लाईक नक्की करा. तर इथं बघा छोटे छोटे असे गोळे करून घेतलेले आहेत आणि अगदी छोटे घेतलेले आहेत, लिंबापेक्षा थोडासा मोठा गोळा घेतलेला आहे. आता पोळपाटावर आहे ना हलकासा लाटून घ्यायचा आणि वरतून थोडंसं तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यामुळं काय होतं ना हा पराठा आतपर्यंत छान असा फुगला जातो आणि भाजलासुद्धा चांगला एकसारखा जातो. वरतून थोडंसं पीठ भुरभुरून घ्यायचं म्हणजे ना पराठा छान असा फुगला जाईल. तर हा पराठा आहे ना बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. तर याची ना आपल्याला पोटली करून घ्यायची. पोटली केल्यामुळं काय होतं ना आतमध्ये चांगली हवा भरली जाते आणि पराठा आहे ना छान असा फुगला जातो. तर थोडं थोडं आहे ना थोडंसं पीठ लावून हा पराठा अगदी जाडा नाही आणि अगदी चपातीसारखा पातळ नाही, मीडियम असा लाटून घ्यायचा. मीडियम लाटल्यामुळं काय होतं ना पराठा जो आहे ना तो छान फुलक्यासारखा फुगला जातो. तर इथं बघा अगदी जाड नाही आणि अगदी पातळ नाही असा लाटून घेतलेला आहे. एका साईडला आहे ना तवा गरम करायला ठेवला होता, पण तवा आहे ना हलकासाच गरम झाला होता. सकाळची माझी खूपच गडबड ओढली होती. तर पराठ्याला आहे ना या तुम्ही बटरसुद्धा लावू शकता किंवा मग तूपसुद्धा लावू शकता. तर खरं तर आहे ना तूप लावून हा पराठा खाल्ला ना तर त्याचा फ्लेवर खूप छान येतो किंवा बटर लावून जर खाल्ला ना तरीसुद्धा फ्लेवर खूप छान येतो. पण मला काही सकाळ सकाळी बटर किंवा तूप घ्यायचं लक्षातच नाही आलं, नंतर लक्षात आलं माझ्या. पण म्हटलं आपण नाही तूप किंवा बटर लावलेलं तर इतरांना तरी सांगावं की तूप आणि बटर लावून हा पराठा खाऊन बघा. तर पहिला पराठा खूप छान असा भाजला गेलेला आहे, एकसारखा असा भाजलेला आहे बघा. पण पहिला पराठा काय माझा फुगला नाही, कारण तवा माझा तापला नव्हता. तर इथे ना मी एक जाळी घेतलेली आहे प्लास्टिकची आणि या प्लास्टिकच्या जाळीवर हा पराठा ठेवून घेणार आहे. आता हा दुसरा पराठासुद्धा मी भाजून घेते आणि दुसरा पराठा बघा छान असा फुगलेला आहे.
खरं तर आहे ना हा पराठा आंब्याचं जे लोणचं असतं, लोणचं नाही पण जो खार असतो ना त्या खारसोबत खायला खूपच भारी लागतो. आणि जर खार नसेल तर मग बुंदीचा किंवा काकडीचा रायता असतो ना त्याच्यासोबतसुद्धा अफलातून लागतो. रोज रोज आहे ना चपाती, पोळी, भाजी किंवा कालवण म्हणा खाऊन कंटाळा आलेला असेल ना तर टोमॅटोच्या सीझनमध्ये असा टोमॅटोचा पराठा नक्की ट्राय करून बघा. हा पराठा मी कारभाऱ्यांना देणार आहे, सर्व करून घेतलेला आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि तुमची काही प्रतिक्रिया असेल ना तर मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि व्हिडिओ जर आवडला असेल ना तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. आणि खरं सांगते हा पराठा आहे ना दिवसभर असाच मऊसूद राहतो, अगदी रुमालासारखा झालेला आहे. आणि कारभाऱ्यांना जेव्हा मी खायला दिला ना त्यांना असं वाटलंच नाही की हा टोमॅटोचा पराठा इतका चटपटीत असा झाला होता. आणि सोबत होता अगदी प्लेन दही आणि त्याच्यावर थोडंसं आहे ना मी बेडगी मिरचीचं लाल तिखट असं भुरभुरून घेतलेलं आहे. चला तर कारभाऱ्यांना हा पराठा देऊन येते, म्हणजे ते तोपर्यंत नाश्ता करून घेतील. आणि इथं आहे ना मी हा पराठा कसा झाला आहे तो सुद्धा दाखवते. नंतर माझ्या लक्षात आलं की अरे वा, तुम्हाला दाखवायचं तर राहूनच गेलं की. तर हा पराठा आहे ना असा लिंबाच्या लोणच्यासोबत ट्राय करून बघा.